झाला आणि त्या कालियाच्या डोक्यावर भगवंतांनी नृत्य करायला सुरुवात केलं. देवाने त्या कालियावर देवाची कृपा झाली. कालियाच्या सगळ्या पत्न्या भगवंताच्या जवळ गेलं, सांगितले देवा, त्या नाग पत्न्या देवाचं वर्णन करतात आणि त्यांनी सांगताना सांगितलं, देवा त्याचा दोष आहे म्हणले, आमचा काही दोष नाही बरं, आम्हाला सजा का, आम्हाला काय म्हणून शिक्षा देतो सांग देवा म्हणले. दोष कोण केलाय? कालियाने केलेला आहे. मग देवाने म्हणलं मी तुम्हाला कुठे शिक्षा देतो, त्यांना शिक्षा द्यायला ना. मग कालिया आमचा कोण आहे? पती आहे म्हणजे. मग जर समज त्याला त्रास झाल्यानंतर त्रास कोणाला होणार? आम्हाला होणार. म्हणून देवा आम्ही तुला प्रार्थना करता की त्याला अभय दे. देवाने सांगितलं तुम्ही मला शरण आलात म्हणून भगवंताने नान्यो होई दंड कृत किल्ब पूसा सावावतार खलनिग्रहणाय रिपो सुता नममपि तुल्य दृष्टो धस्ते दमं फलमेव नुशासनम. भगवंताने त्या कालिया पत्नी ज्या होते त्या भगवंतावर त्या कालियावर देवाची कृपा झाली आणि कालियावर कृपा भगवंताची झाल्यानंतर अशा अनेक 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 भगवंतांनी प्रलंबासुराचा त्याच्यानंतर भगवंतानी उद्धार केला. आणि देवाने उद्धार केल्यानंतर भगवंताला वाटलं एका दिवशी आपण वेणुगीत वाजावं, म्हणून भगवंतानी असणार महाराज हे वेणुगीत वाजवण्याकरता परमात्म्याने सुरुवात केलेलं आहे. आणि ते वेणुगीतामध्ये भगवंतानी जे शुकाचार्यांना भाव समाधी उतरली त्या भगवंताच्या दोन श्लोकातून भगवंताच्या उतरली बरं का. पहा भगवंताचं वर्णन करतात, बरहा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवासं कनक कपिशं वैजयंती च माला रंध्रारन्वेणुरधर सुदया पूरयन गोपवृंदे वृंदारण्यं स्वपदरमण प्राविशत गीत कीर्तिः. भगवंताने त्या देवाचं वर्णन केलेलं आहे. हा कसा परमात्मा आहे काय नाही त्याचं वर्णन करत असताना सांगितलं तीन ठिकाणी हा परमात्मा असणारा वाकडा आहे बाबा. हा याच श्लोकाचा अनुवाद ज्ञानोबारायांनी सुद्धा केलेला आहे, नामदेवरायांनी सुद्धा केलेला आहे बरं का. बा ज्ञानोबाराय त्या भगवंताचं वर्णन करत असताना सांगतात, त्रिभंगी देऊळा
त्रिभंगी देऊळा
त्रिभंगी देऊळा ठाण मांडोलिया
त्रिभंगी देऊळा
आ माकळी वेणू वाजवितो आहे, आ खरकट माकळी वेणू वाजवितो आहे.
माधवी
आ गोविंद गोपाल गोपाल गोविंद माय गोपाळू.
गोविंद गोविंद
हो, याच श्लोकाचा बाबा ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, हा परमात्मा कसा बाबा, बरहा पीडम हा परमात्मा नटवर वपू ज्ञानोबाराय सांगतात, त्रिभंगी देवडा थान मांडोनिया माय कल्पद्रुमातळी वेणू वाजवितो आहे बाबा. आणि असा असणारा हा परमात्मा वृंदारण्यम स्वपदरमणम प्राविशद गीत कीर्ती, भगवंताने तो गीत भगवंताचे जे आहे कानावर पडल्याबरोबर त्या गीताचा असणारा आनंद आपल्या ठिकाणी प्राप्त होतो.
असं टाकला ग्रुपवर? तुम्हाला लिंक पाठवतो. असं असं नाही, दुपारीच टाकतो
भगवंताने ते वेणू अधर असणारी ते वेणू आपल्या महाराज वंशीधरी आहे ती आपल्या ओठाला भगवंताने लावली.
नाही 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 पाठवतो मी, सगळं तयार करून ठेवलं होतं.
त्या वेणूचा वाद भगवंताने केला.
लाईव्ह झाले इकडे तुम्हाला लिंक पाठवतो सगळं आधी
गोपिका सांगतात, अक्षण्वतां फलमिदं न परम विधाम सख्यं पशुननो विवेश यतो वसय्ये वक्त्रं व्रजेश सुच योरुणवेणुजुष्टं यो वा निपीत मनोरक्त कटाक्ष मोक्षम.
मुलगा येऊन करून गेला लाईव्ह. नाही नाही नाही, चांगलं चालू होतं, सगळे लिंक बघायचं.
भगवंताने ते असणार महाराज गोपिकाने भगवंताला प्राप्त करण्याकरता हे वेणुगीत त्या ठिकाणी गायलेलं आहे.
हा, तुम्हाला तुम्हाला पाठवलं एक बाहेर गेले संप्रदायामध्ये आलो मी दुपारी. मी पाठवतो तुम्हाला.
म्हणून भागवतामध्ये तीन प्रकारचं गीत सांगितलेलं आहे. दशमस्कंदामध्ये एक वेणुगीत आहे, एक भ्रमर गीत आहे आणि तिसरं जे भगवंताने गोपिकाने जे भगवंताच्या उदात्त भक्ती करता गायलेलं आहे त्याला गोपीगीत सांगितलेलं आहे. त्या रास पंचायत्याचं थोडं आपल्याला विचार पाहायचा आहे. थोडं एकदा सगळ्यांनी प्रेमानं भजन करू. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी श्रीनाथ नारायण.
हे नाथ नारायण
या भागवत कथेमध्ये आमच्या बाऱ्हाळी नगरीचे असणारे तंटामुक्तीचे अध्यक्ष हरिभक्ती नारायण आमचे हनुमंत मामा वाडीकर यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही गावकऱ्यांच्या वतीनं शब्द सुमनानं स्वागत होईल. श्री कृष्ण गोविंद.
श्री कृष्ण
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीनाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि भगवंताने असणार महाराज देवाची सगळी लीला होता होता गोवर्धन पूजा ही गोकुळामध्ये दरवेळेस व्हायची. आणि गोकुळात गोवर्धन पूजा होत असताना इंद्रदेवाची पूजा व्हायची, इंद्राची पूजा व्हायची. इंद्राची पूजा होत असताना देवाने सांगितलं, बाबा इंद्राची पूजा करायची नाही, पूजा करायची असेल तर पर्वताची पूजा करा. देणारा कोण आहे? पर्वत आहे. मग त्याचं आपण असणारी पूजा केली पाहिजे. मग भगवंतानी सांगितल्यानंतर सगळे असणारे महाराज गावातले जे होते ते भगवंताचं ऐकले, त्या पर्वताची पूजा करण्याकरता तयार झाले. देवाची पूजा करत असताना तयार झाल्याबरोबर परिणाम असा झाला, लक्षात घ्या, त्या पर्वताची पूजा करताना देवाची पूजा करता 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 त्या भगवंताने सांगितलं, बाबा आता पर्वताची पूजा करा. गावातले काही लोक होते, त्यांनी सांगितले बाबा इंद्राची पूजा झाली पाहिजे. काहीच मत पडलं पर्वताची, भगवंत सांगतात, कृष्ण सांगतात पर्वताची पूजा करा. मग त्यावेळेस महाराजा इंद्राने असा पाऊस पडला, असा पाऊस पडला, हत्तीच्या सोंडासारखा पाऊस पडायला सुरुवात झाली. सगळं गोकुळ व्हायची वेळ आली. त्यावेळेस लोकांनी सांगितलं, आम्ही सांगितलं होतं तुम्हाला की बाबा पोराचं ऐकू नका, पण ऐकलं नाही आणि न ऐकण्याचं तुम्ही हे सगळं करत बसला, त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागला की नाही. पहा सगळ्या गोकुळानं पाणी वाहू लागलेलं आहे, सगळं पाणीच पाणी या गोकुळानं झालं, आता कसं करता सांगा. असं म्हणल्याबरोबर भगवंतानी एक युक्ती लढवली, घाबरायचं काही कारण नाही बाबा, म्हणले तुम्ही सगळे माझ्याजवळ या. म्हणले देवाने सगळ्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर भगवंताने काय केलं हो? काही नाही महाराज, परमात्म्याने आपली जी करंगळी जी होती की नाही अंगुली, ती देवाने अशी वर केली आणि वर केल्याबरोबर जे गोवर्धन पर्वत आपल्याला या ठिकाणी आपण गोवर्धनाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, भगवंताची या ठिकाणी नंतर पूजन होईल. भगवंतानी गोवर्धनाची लीला करत असताना अशी करंगळी वरे केले, पर्वत वरे उचललं आणि उचलल्याबरोबर सगळ्या गोपाळाला देवाने मध्ये मध्ये घेतलं बरं. आणि मध्ये घेतल्याबरोबर आजूबाजूचे जे गोपाळ होते ते बोलू लागले, कृष्णा तुझ्यामुळे गोवर्धन उचलण्यात गेलं नाही म्हणले, आम्ही होतात म्हणून गोवर्धन उचलण्यात आलं म्हणले. हा, आम्ही होतात म्हणून काय झालं, हे गोवर्धन उचलता आला आम्हाला. भगवंतानी सांगितलं परमार्थामध्ये थोडा सुद्धा अभिमान जमत नाही, लक्षात घ्या. देवाने म्हटलं बाबा तुम्ही गोवर्धन उचललात, बरं तुम्ही उचललात म्हणून देवाने काय केलं महाराज, आपली जे करंगळी होती की नाही थोडी मध्ये घेतली. काय केलं हो, थोडी अशी बोटभर देवानी करंगळी मध्ये घेतल्याबरोबर सांगू अर्धे गोपाळ जमिनीत दिसत नाही गेले, कोणाचे तोंड दिसू लागले, अर्धे जमिनीत गेले. देवानी सांगितलं बाबा गोवर्धन उचलायचं असलं तर मला सांगा, इथून जर बस स्टँडहून 10 किलोची पिशवी आणायचं असेल तर दोनदा ठेवावं लागतं आपल्याला, आणि गोवर्धन आपल्याला उचलणं होईल का बाबा सांगा. हा परमात्म्याची शक्ती कशी आहे, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असणारा परमात्मा आहे महाराज. अरे गोकुळातला अग्निदेवानी गिळून टाकला. गोकुळातला सामान्याचं लक्षण आहे का हो? सामान्याला जमल अग्नी गिळणं? आता काही काही अग्नीचा धूर काढतात तो गोष्ट वेगळी, तोंडावर ठेवून.
हा, पण अग्नी महाराज पोटात ठेवता येईल का? ठेवून दाखवा मनोबर त्यांनाही बघूत आपण. जमत नाही महाराज. भगवंताच्या ज्या लीला आहेत त्या कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असलेला परमात्मा आहे. आणि त्या पद्धतीनं म्हणून भगवंताने दाखवून दिलं या गोवर्धनाची पूजा करायची आजपासून. म्हणून कार्तिक शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी गोवर्धनाची पूजा करायचा आपल्याकडे नियम आहे. त्याला बली प्रतिपदा म्हणतात. त्या दिवशी गोवर्धनाची पूजा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेली आहे. आणि त्या पद्धतीनं भगवंतानी ते गोवर्धन भगवंतानी कसं उचललं हो पाहतात तर ते पावसाळ्यामध्ये ते छत्र्या येतात की नाही, कुत्र्याची छत्री म्हणतात, तसं देवाने उचललं. छत्रा किंवा इव बालकः, त्या पद्धतीनं भगवंताने ते पर्वत उचललं. अशा अनेक अनेक भगवंताच्या लीला झाल्यानंतर पुढे पाहत असताना महाराज या भगवंताचं एका दिवशी भगवान परमात्मा शरद पौर्णिमेत भगवंताचा असणारा महाराज अभिषेक झाला. गोपाळाने देवाला राजा बनवलं. अरे आता आमचा असणारा तू कोण आहेस? एवढे इंद्रापासून तो हे केला, तसं झालं असं झालं देवा, आणि आम्ही तुम्हाला असणारा राजा.